सरपंच, ते शिरीषच्या मुलीच्या लग्नाला नाही गेले काय तुम्ही?
बघा आता लग्न सोडितो का मी, फक्त जेवलो नाही त्याच्यामुळे लोकांनी नोटीस नाही केलं मला.
का बरं, काहून जेवले नाही?
नाही, मी लग्नात नाही जेवत, त्रास होतो जरा हल्ली, बाहेरचं खाणं टाळतो जरा मी.
काय सरपंच टाळायचं जेवण, भरपूर जेवायचं माणसाने, आनंदाने खायचं.
घंट्याला सोडून आलतो माग मी. घंट्याला म्हणलं चल लग्न लागलंय. घंट्या म्हणतो हा जोपर्यंत मी जेवत नाही तोपर्यंत लग्न लागत नसतं म्हणला.
हा का? काय खाल्लं मग?
26 पुऱ्या, बटाट्याची भाजी 6 वेळा आणि 52 गुलाबजाम.
हा, हा, काही फेकी तो सर्विस पुऱ्या बटाट्याची भाजी गुलाबजामुन.
अहो, शेवटी कटाळले ते, गुलाबजाम संपले म्हणले आता, म्हणून थांबावं लागलं.
अरे तू काय खातो बावन गुलाबजामुन? हे सरपंचाला विचार, असा गांगाळ्या भर लापशी घेऊन बसत होतो मी. गमेला भर तर बुंदी लागायची, 65 गुलाबजामुन खाल्ली होती मी, ती बी पुरी सगळं. तू तर नुसतं एक दोन ते, अरे हरभरे कसे खाते तशी तसे गुलाबजामुन सोडायचं मी खाटा खट खाटा खट. <laughs> काय सरपंच येऊन काय नका
काही नका सांगू.
नाही, चेअरमन बोलते ते खरं आहे, परंतु तो भूतकाळ झाला.
सांग.
हा,
आता आता चेअरमनला आहे ना कपाऐवजी 1.5 कप चहा दिला ना तरी लय ऍसिडिटी झाली, अयो अयो सुरू होते. आता चेअरमनचे दिवस गेले.
सरपंच
गेले ते दिवस, राहिले त्या गणगणी.
सरपंच अजून सरपंच चेअरमनच्या क्षमतेवर तुम्ही अजूनही अविश्वास दाखवू नका. चेअरमन म्हणजे अजून बी काय कमी नाही.
घरी ना घरी यांच्या घरी एक हिरवी मिरची चुकून नजर चुकीने जास्त पडली, मुक्कामच टॉयलेट मध्ये केला यांनी. आणि सांगते
हा का,
हे कधी मध्ये चुकून होतो पोटाचा प्रॉब्लेम, पण अजूनही ना, अजून जर हवा जर खराब पैलवान असतो ना, तिने जर कधी लंगोट लावला टफड वाजलं का त्याच्या अंगात येतं. तसं जर कधी असं लग्नाच्या गुलाबजामुन ते दिसते ना, घरच्यांना सांगत नाही आम्ही किती खाल्ले, गपचूप चकण्यासारखे असे हरभरे सोडले आणि गुलाबजामुन सोडी. कधी आपल्या सगळं पैन लावा जाऊ दे, नाही तुम्हाला हरवलं.
अहो सोडून पाहिजेची. अहो 2 केळं खाल्ले ना तुम्ही, तुम्हाला उठता येत नाही लागले सांगायला.
केळ काय आता सांगायचं सरपंच मला, केळाच्या फाडात जाऊन बसायचं आम्ही, असे केळं खायचे म्हणे. हे तुम्ही कॅरेटनी नेले आता असे फणी घड घडचे घड असे समोर मांडायचो आम्ही.
अहो त्या सगळ्या जुन्या गोष्टी झाल्या चेअरमन, आजचं बोला तुम्ही, आता काय जातंय तुम्हाला?
ठीक आहे, आता आता आज सुद्धा मी तेवढे खाऊ शकतो.
काय
हा कॅरेट आणा तुम्ही, हा काय होईल ते होईल. ह्यो सूर्यन ह्यो क्षेत्र.
पाहिलं का गाणं?
घ्या केळं खाऊ घाला.
काय ऐकत तू या चेअरमनच?
सरपंच लावा ना पैन मग.
किती केळ खाता तुम्ही?
तुम्ही काटाळताना आणू आणू एवढे खाईन तुम्हाला.
एक काम कर गंठ्या, तू काय कर, पैसे घेऊन जा माझ्याकडून आणि यांना फक्त दोनच फणी खाऊ घाल. हा बघू यांची ताकद आता. अरे दोन फणीत वाकडे तिकडे होते, दुमते तिमते होते, दुमते तिमते.
सरपंच दानत नाही तुमची दानत. मला वाटलं असं सांगता 2 कॅरेट घेऊन जातील, 2 फाल्या.
बर बर ठीक आहे ठीक आहे, चला दोन फण्या कॅन्सल. हे जेवढे खातेन त्याचा स्पॉन्सर मी, सगळा खर्च माझा.
हा अगा असं, अगा असं.
ओके.
यांनी एक कॅरेट खाल्लं, दुसरं आणून मान, तिसरं आणून मान, हटायचं नाही, बाग संपेपर्यंत उठून द्यायचा नाही चेअरमन.
बर.
कळलं?
कळलं.
सगळ्या दुकानदारांना फाट्यावरच्या फळ विक्रेत्यांना सांगून ठेवा, केळं विकू नका, आम्हाला लागते सगळे. कसं आहे, आपली एकदा भट्टी पेटली ना तर आपल्याला असा खंड चालत नाही. <laughs> मग उगा पोट खवाळल्यावानी होतं, तोंड खवाळल्यावानी होतं, आणि मग मी काही खातो.
तुम्ही आता घरी फोन करून सांगा, घरी फोन करा म्हणा 4 दिवस माझा दाना गोटा बंद करा, मी आता केळच खाणार आहे.
हा बर,
4 दिवस तुम्ही हवारीला येणार नाही.
चालन चालन चालन. आणि जर केळं संपले तर त्याचे 2 द्राक्षे आणून ठेव, संत्रे आणून ठेव, कुठले फळ फळाव लगेच चालल मला पाहिजे. मग एकदा भट्टी पेटल्यावर
गंठन पाहिलं का?
पाहिलं.
मी तुला आतापर्यंत असं समजत होतो का गंठ्यासारखे गुलाबजामुन खाणारा कोणीच नाही. हे बघ, तुला तोडीच तोड माणूस आलाय.
बघू ना किती केळं खाते.
चला Done done डना done गंठन होईया.
ये घेऊन चला. done done, चला, झाली लागली पैन.
चला होऊन द्या एकदा.
हा
चेअरमन या बघा, केळं खायची पैज लागलेली आहे.
हा.
दोन फाणे आणलेले आहेत. ही या करा चालू,
अरे, या 2 पाण्याने काय होणार आहे मला? हे आज 2 पाणी आमच्या दातात गुत्तीने केळ.
नाही तर काय.
अरे या काळात आम्ही कॅरेट बसवायचो, कॅरेट गांठ्या. कोल्हापूरला होतो, तालीम करीत होतो त्यावेळेस असे एक एक कॅरेट भर आम्ही केळं खायचो. आणि त्या सालपाटे असे खाली टाकून त्याच्यावर 300-300 सपाट्या काढायचो. तेव्हा तब्येत ही अशी.
करा चालू. हा
आणि हे काय किरकोळ आणणार आहे वर हे अशा जे
काय सोलून तुम्हाला
एक.
सोलो हे अशा पैनी ते सरपंचाला डाळ भातावरचे ते सरपंच साजूक तूप
सोलून देऊन तुम्ही खा. चेअरमन जिंदाबाद, चेअरमन जिंदाबाद.
सरपंचा संग पैन लावायचे अशा.
Chairman you can do it. मस्त.
हारलंय मोठा आहे आपला.
चलून द्या, चलून द्या. जिंकणार आहे आपले चेअरमन, जिंकणार आहे.
माणसं लावा सोलायला, कॅरेट मागवा अजून कॅरेट. मी म्हणतो बागातच फोन करा ना.
तुम्ही चलून द्या, तुम्ही चलून द्या. अरे सोल पाटा पाटा गांठ्या.
अरे कोणी याला सांगितलं पाहिजे सगळं पैन लावायची.
आता काय ते आले आता त्यांना काय माहिती तुम्ही कोणाच्या नादी लागू राहिले.
घेऊन द्या.
घ्या, घ्या,
अयो लय बहीण आता. अयो
नाही नाही,
घ्या घ्या.
अयो अयो नको कंटी लय
21 21. हा.
अहो चेअरमन, थोड्यासाठी कसला आता 21 खाल्ले, ते 22 के थोडेच राहिले.
बहीण.
You can do it. थोड्यासाठी असं करू नका.
चेअरमन जिंदाबाद, चेअरमन जिंदाबाद.
जिंदाबाद. तुमच्या कार्यकर्त्यां
लय लय झालंय, लय पोट फुगलंय.
अहो थोडस काय ना प्रेस्टीजचा विषय राव, तुम्ही आमचं काय ना मान ठेवा राव.
हा? खा खा.
नको ये, नको, लय झालंय.
मी आहे ना, मी सरपंचाचा प्रतिनिधी आहे, मी चिटिंग नाही चालू देणार.
अरे अरे खाऊ राहिले, खाऊ राहिले.
सगळे केळं खावे लागतील.
माझ्यावर तुम्ही खाना एवढे.
नाही नाही, अजिबात नाही.
नको कामले आहे.
अहो, मी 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 खाऊ घालू का? जमतय जमतय, थोड्यासाठी जिंकणार जिंकणार.
असं खाली खाली टाकलं.
पोट चोड आहे, पोट चोड आहे. अयो जाय ना ए खाली अय.
हा, हा.
आता खा, आता खा, जाईल.
दमानीला खाली येईन, तू खाली इकडे बस. हा.
थोडे राहिले चेअरमन, खा लवकर.
ए चल का पुढचं सोल, पुढचं सोल.
सोड सोड लवकर, चल.
हा. अ, अ, काय होतं?
चेअरमन, काय झालं?
अरे बाबू घंटे तिकडून हात लाव ना.
अरे कमले, अरे.
अरे अरे हे झेपाना आपल्याला.
हात लाडी हो.
कामल्या कामल्या क्रेन आणि क्रेन हे काय झाकण्याजोगे नाही.
अरे बाबू चल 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 लवकर ट्रेन घेऊन ये. ओय, घंटे त्यांना नीट नीट उठ.
हा हा, आयला मला काही कळना, मी सरपंचाला बोलून आणतो गाड्या. हो सरपंच, सरपंच, अयो चला लवकर, घात झाला घात.
का रे का रे, काय झालं? काय झालं घात?
अहो ती चेअरमन आहे ना, त्यांनी ती केळं खाल्लीत लई, त्यांना उठताच आहे ना.
हा, अरे केळं का म्हणून खाल्ले पण त्यांनी?
अहो पैसे नव्हती लागली, दोन फाण्या खायची.
हा मग
त्यांनी 22 केळं खाल्ले, मी केळं सोलून द्यायचो आणि ते गप्पा गप खायचे. त्यांना आता उठताच आहे ना जागेऊन.
अरे बापरे, मग
मग आता त्यांना न्यावं लागेल ना दवाखान्यात.
त्यांचे कार्यकर्ते ते कामल्या प्रेम
ते चेअरमनला उठता ना, यांना ते झेपाना म्हणून ते क्रेन आणायला गेलेत.
क्रेन.
हा
अरे काय येडे असे क्रेन आणते असतात का कुठं?
तुम्ही चालेल लवकर.
अरे 108 ला बोलवा. 108 नाही आली तर 407 आणा.
त्या तिकडे
काय झालं?
सरपंच
उठा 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 उठा.
पैन अंगलट आली सरपंच.
अरे चेअरमन, आता वय राहिले का? एवढे केळं खाल्ले का तुम्ही? अहो आपले वय राहिले का आता हे असे केळं खायचे?
अयो पैन लावली या गांठ्यानी.
आयला, अरे काय पैनी लाविता आणि काय करता हे?
अयो
कोणी कुठे नाही करायला सांगितलं तुम्हाला हे?
सरपंच लवकर दवाखान्यात न्या हो सरपंच.
आयला, आता तुम्ही उचलायचे कसे? मी तर मोटरसायकलवर आलोय, तुम्हाला गाडी लागन.
ते प्रेमान कामले गेले ना क्रेन आणायला.
अच्छा क्रेन इतक्या लवकर येत असतं का न्यायला?
सरपंच एक काम करा, सुरी नाही तर काही चाकू कात्री आणा काहीतरी.
काय
हो चाकून कात्री कशाला नाही, नाही पोट नाही फाडायचं, आपण दवाखान्यात जाऊ.
ए गप गांठ्या कर दुडा तोडू द्या, लय काचूत होय सरपंच.
मित्रांनो, आव्हान करायसाठी आलो. चेअरमन हाय का ताकद आव्हान करायची? करा करा, अहो करा हो. जाऊ द्या, आता मीच करतो. तर मित्रांनो, अशी जीव घेणी पैसा अजिबात लावू नका, नाही तर या असं होतं.